नाशिक शहरातून जाणाऱ्या उड्डाणपुलाखाली ठिकठिकाणी राणीनगर, पाथर्डी फाटा, लेखनगर, इंद्रनगर यांसह ठिकठिकाणी असलेल्या बोगद्यांमुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. यावर उपाय म्हणून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण रस्ते विभाग यांनी या बोगद्यांची उंची कमी करण्यासाठी वाहतूक विभागालाही निवेदन देण्यात आले. पंधरा ऑगस्टपर्यंत स्पॉट व्हिजिट करून कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असे यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
पक्षाच्या वतीने दोन वर्षापूर्वी आम्ही राणेनगर बोगदा आणि इंदिरानगर बोगद्या संदर्भात आंदोलन केलं होतं. त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आ- आम्ही तिथं रॅम्प करू, म्हणजे सर्व्हिस रोडच्या गाड्या रॅम्पवर चढतील आणि जातील. पण दोन वर्षात त्यांची कुठलीही कारवाई झालेली नाही. पण सातत्याने राणेनगर बोगद्यावर वाहतुकीचा लोड येतो आहे, म्हणून आम्ही आज त्यांना पुनश्च एकदा एक निवेदन द्यायला आलो आहे की राणेनगर बोगद्याला जसं इंदिरानगर बोगद्याला तुम्ही गटर टाकलं आहे त्याचप्रमाणे एक अडीच मीटरचं गटर तिथं टाकावं, म्हणजे जेणेकरून मोठ्या बसेस किंवा आयशरसारख्या वा वाहतुकीच्या गाड्या जाणार नाही आणि त्या वाहतुकीचा खोळंबा होणार नाही. या खोळंबामुळे रोज नागरिकांना राणेनगर परिसर असो, चेतनानगर परिसर असो, तिकडे सिडकोचा भाग असो, इंदिरानगर, नागरिकांना प्रचंड सामोरं जावं लागतं.
आम्ही वेळोवेळी निवेदन दिले होते. राणीनगर चौकात, पाथर्डी फाटा चौकात प्रचंड अशी ट्रॅफिकची गर्दी निर्माण होते. मोठमोठे tanker, D C M truck हे हायवेवरनं उतरून सर्व्हिस रोड लगत येतात. यावर काहीतरी पर्याय काढावा यासाठी वेळोवेळी मिटिंग आल्या, कुठल्या प्रकारचा पर्याय निघाला. इतर बाबींची चर्चा केल्यानंतर असं आलं की सदर ठिकाणी अडीच मीटरचा जर गर्डर टाकला, जसं आपल्या जॉगिंग ट्रॅकच्या इंदिरानगरचे टाकलं आहे, तर सर्वांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि व्यापाऱ्यांचे, व्यावसायिकांचे, तसेच लहान मुलांचे शा शाळेचा जायचा याचा मार्ग, कामगारांचा मार्ग हा मोकळा होऊन जाईल. वेळेवर सर्व आपल्या आपल्या ठिकाणी पोहोचतील.
याबाबत महामार्ग अधिकारी दिलीप साळुंके यांनी माहिती दिली.
आता यांनी जे निवेदन दिलेलं आहे याच्यामध्ये प्रामुख्याने दोन मागण्या आहेत. ते राणीनगर बोगदा जो आहे तिथं हाईट बॅरियर लावणं, म्हणजे मोठ्या ज्या गाड्या आहेत जिथं त्या स्कूल बस वगैरे जातात त्या तिथं गेल्यामुळे ट्रॅफिक जाम होते असं त्यांचं म्हणणं आहे. तर तिथं आपण इंदिरानगर बोगद्याला जसं हाईट रिस्ट्रिक्ट केलेली आहे अडीच मीटरवर, तशा प्रकारचं हाईट बॅरियर लावलं गेलं तर ते छोट्या मोठ्या गाड्या तिथून जाणार नाहीत आणि त्याच्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्याविषयी आम्ही ऑलरेडी विचार केलेला आहे. हाईट बॅरियर आम्ही तिथं लवकरात लवकर साधारणपणे पंधरा ऑगस्टपर्यंत लावून घेऊ, कारण मोठ्या गाड्या ज्या तिथून बाहेर पडून त्या सिटीमध्ये रोडला ट्रॅफिक जाम करतात आणि इतर गाड्यांना पण अडथळा करतात, जे सेफ्टीच्या दृष्टीने चांगलं नाही आहे. तर त्या गाड्यांनी अंबडच्या सॉरी गरवारेच्या अगोदरच खाली उतरून गरवारे रोडने इंडस्ट्रियल एरियामध्ये जायला पाहिजे असं त्यांचं प्रामुख्याने म्हणणं आहे. तर ते आम त्यांनी पोलिसांना पण निवेदन दिलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आम्ही त्या बाबतीत पोलिसांशी एकदा चर्चा करून ते ठरवूया.
या निवेदनादरम्यान शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी विष्णू पवार, विनोद शेठ दळवी, निलेश साळुंके, राजाभाऊ कदम, सुजित पाटील, शोभा दोंदे, सुयश पाटील, उबाठा गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.